श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमाच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठली सेवा करायची याबाबतचा व्हिडिओ तर आहेच आहे. गुरुचं महत्त्व काय आहे त्याबाबतचाही व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा स्किप न करता बघा. कारण का तर मी गुरु गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला एक अशी गोष्ट करायची की ती गोष्ट केल्याने तुमच्या सर्व अडचणी, दुःख, निराशा, समस्या सर्व दूर होणार आहेत. तर ते कसं मी तुम्हाला सांगते. बघा, सर्वप्रथम मी औदुंबराचं महत्त्व तुम्हाला सांगते की हिंदू धर्मामध्ये सर्वात पूजनीय औदुंबर वृक्ष आहे. भगवान दत्तात्रयांचं प्रतीक आपण औदुंबर वृक्षाला मानतो. दत्त उपासक या वृक्षाची दररोज पूजा करतात आणि दत्त जयंती असेल, गुरुपौर्णिमा असेल, दत्तभक्त असतील, स्वामी भक्त असतील, या औदुंबराला प्रदक्षिणा घालत असतात. त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ह्या झाडाला खूप पवित्र मानलं जातं. या झाडाखाली जर बसून आपण कुठलीही सेवा केली ती फलद्रूप होत असते. त्या ठिकाणी तुम्ही ध्यान करा, धारणा करा, ही अन यासाठी आपल्याला अनुकूल असं ते झाड आहे. व्रत असेल, उप उपवास असेल, आपण त्या झाडाची जर पूजा केली तर आपले व्रत उपवास हे देखील फलद्रूप होत असतात. आपण त्या झाडाला अकरा, एकवीस, एकशे आठ असे प्रदक्षिणा आपण घालायच्या आहेत. तर गुरुपौर्णिमेच्या कालावधीमध्ये आपण आपण गुरूंची विधिवत पूजा करणार आहोत, गुरूंचं पाद्यपूजन आपण करणार आहोत, गुरुमंत्र म्हणणार आहोत, गुरूंचा मंत्र आपण घेणार आहोत. सर्व या सेवा करत असताना आपल्याला अजून एक सेवा करायची, ती म्हणजे ही. मी डायरेक्ट विषयाला हात घालत आहे, कारण बाकीच्या गोष्टी ह्या सर्वच सर्वांना माहीत आहे, पण ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर बघा, औदुंबराचं झाड आपल्याला काय करायचं आहे, एक औदुंबराचं झाड शोधायचं. औदुंबराचं झाड शो शोधायची पण गरज नाही. तुम्ही स्वामी मठाकडे गेलात तर तिथं समक्ष केंद्राच्या समोर तुम्हाला औदुंबराचं झाड दिसणार आहे. तर औदुंबराच्या झाडाजवळ जायचं. औदुंबरामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे. म्हणजे आपला जन्मकर्ता, आपला पालनकर्ता आणि आपला मोक्षकर्ता या तिघांचाही त्या ठिकाणी वास आहे. तर अशा एकवीस गुणांनी परिपूर्ण असं हे औदुंबराचं वृक्ष आहे. या औदुंबराच्या वृक्षाचे एवढं महत्त्व आहे की त्याच्या प्रत्येक गोष्टीला खूप महत्त्व आहे. तर या ठिकाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं. औदुंबराच्या झाडाची आपल्याला एक काडी आणि एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला काय करायचं, औदुंबर वृक्षाची आपल्याला परवानगी घ्यायची की हे औदुंबरा, मी तुझं एक पान व तुझी एक काडी माझ्या घरी घेऊन जात आहे व त्यावर काही जी सेवा उपाय मी करणार आहे ती फलद्रूप होऊ दे, अशी विनंती करायची आणि ते एक पान आणि एक काडी आपल्याला घरी आणायची. त्या एका पानावर आपल्याला गंगाजल टाकायचं, ते स्वच्छ करून घ्यायचं. ते सेवा करण्या अगोदर आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याची पूजा, पंचोपचार पूजा करायची. ती पूजा झाल्यानंतर म्हणजेच काय करायचं, तुपाच्या दिव्याला आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती आणि नैवेद्य आणि फूल हे देखील वाहायचं आहे. त्यानंतर ताम्हणामध्ये ते पान आपल्याला घ्यायचं आहे. ते पान घेतल्यानंतर देवाकडे त्या पानाचं देठ करायचं आणि त्यावर त्या ठिकाणी एक हळद आणि कच्चं दूध मिश्रित असं ते बनवायचं. कच्चं दूध टाकायचं, हळद टाकायचं आणि त्याला गा म्हणजे आपण त्यांनी काही अक्षर लिहू शकू एवढ्या प्रमाणात ते पातळ करायचं. आणि ते केल्यानंतर आपण औदुंबराची जी काडी आणली आहे त्या काडीने आपण त्या पानावर आपली इच्छा व्यक्त करायची. जी काही इच्छा असेल तुमची, कोणाला जर खूपच कर्ज होत असेल तर कर्जमुक्ती लिहा, कोणाला खूप धनहानी होत असेल तर धनहानी लिहा किंवा धनप्राप्ती लिहा, संपत्ती लिहा, संतानप्राप्ती लिहा, जो काय तुमचा विषय असेल तो, किंवा आरोग्याचं काही समस्या असेल, मुलांच्या आरोग्याची समस्या असेल तर आरोग्य, मुलांचं आरोग्य लिहा, किंवा जे काय असेल शाळेच्या बाबतीतलं काही असेल ते लिहू शकता, काहीच अडचण नाही. पण थोडक्यात तुम्हाला ते लिहायचं आहे. त्या म पानावर तुम्हाला गुरुमंत्र म्हणायचा आहे. तो एकशे आठ वेळेस तुम्ही गुरुमंत्र म्हणा. दत्त महाराजांची दत्त महाराजांचाही तुम्ही गुरुमंत्र म्हणू शकता किंवा स्वामी महाराजांचाही तुम्ही म्हणू शकता. ती पूर्ण ही सेवा झाल्यानंतर आपल्याला आपली सेवा ही पूर्ण व्हावी म्हणून विनंती करायची आहे महाराजांना. आणि ती विनंती केल्यानंतर ते पान घ्यायचं आणि ते पानावर सेवा झाल्यानंतर दत्तांची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती आपल्याकडे असेल तर त्याच्या डाव्या बाजूला किंवा फोटोही असेल त्याच्या डाव्या बाजूला एक लाल कापड ठेवायचा. त्या लाल कापडावर आपल्याला हे पान ठेवायचं आहे आणि हे पाना ह्या पानाची पंचोपचार पूजा करून घ्यायची, त्याला नैवेद्य दाखवायचा आणि ते पान आपण त्या लाल कापडामध्ये बांधायचं आहे. ते पान बांधत असताना तुम्ही तुमची इच्छा ही स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि ते पान बांधा बांधायचं आणि ते ज्या झाडाचं आपण ते पान तोडलेलं आहे त्या झाडाच्या ते त्या झाडाकडे आपल्याला जायचं. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्या झाडाच्या मुळाशी ते पान लाल कापडासहित त्या मुळाशी पुरायचं आहे आणि आपली इच्छा व्यक्त करून नमस्कार करायचा आणि प्रार्थना करायची की झाडाला, की जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे. आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या. ह्या प्रदक्षिणा झाल्यानंतर औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची की ह्या औदुंबरा, जसं तू परिपूर्ण आहेस, जसं तुझं विशाल रूप आहे, तसं माझ्या संसारामध्ये माझा संसार हा विशाल रूपी आणि माझ्या संसारात समाधान, सुख, संपत्ती, संतती सब जे काय तुम्हाला म्हणता येईल तेवढं प्राप्त होऊ दे असं म्हणायचं. आणि औदुंबराला प्रार्थना करायची की मी जे तुझ्या समोर माझी व्यक्त केलेली इच्छा आहे ती फलद्रूप होऊ दे, ती इच्छा पूर्ण होऊ दे. आणि औदुंबराला नमस्कार करायचा आणि आपण एकशे आठ प्रदक्षिणा घाला, अकरा प्रदक्षिणा घाला, तुम्हाला जेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या तेवढ्या घाला आणि त्या ठिकाणी मुजरा करून आपण आपल्या घरी यायचं आहे. ही छोटीशी सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही करायची आहे. पण ही सेवा करत असताना बारा ते साडेबाराचा जो कालावधी आहे, जो दत्त महाराजांचा भिक्षेचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये ही सेवा करायची नाही. या कालावधीमध्ये हे पान आपल्याला घरी आणायचं नाही. आपल्याला कुठलाही उपाय या कालावधीमध्ये करायचा नाही. आणि सर्व स्वामी भक्तांनी गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवस म्हणजे आजपासून एकवीस दिवस तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचंही पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्राचं पारायण देखील तुम्ही करू शकता. तारक मंत्राची सेवा करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेकही करायचा आहे. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.